कालपासून बऱ्याच शेतकऱ्यांचा आपल्याला एकच प्रश्न येतोय की सर, कलिंगड असो किंवा खरबूज असो, रोपांची लागवड करण्यापूर्वी जो रासायनिक बेसडोस टाकतो त्यामध्ये कोणती खते टाकायला हवीत? तर शेतकरी मित्रांनो, स्क्रीनवर जो तुम्ही कलिंगडचा फोटो पाहताय हा कलिंगडचा फोटो 15 दिवसांच्या रोपांचा आहे. याच्यामध्ये तुम्ही डेव्हलपमेंट बघू शकता की एकदम चांगल्या प्रकारे झालेली आहे. हे सर्व साध्य होतं की रासायनिक खतांचा बेसडोस योग्य टाकल्यामुळं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याबद्दलच माहिती पाहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जो पहिला रासायनिक बेसडोस टाकायचे लागवडीपूर्वी त्याच्यामध्ये एकूण तुम्हाला 4 खते एकत्रितपणे घ्यायची आहेत. यामध्ये सगळ्यात पहिलं खत घ्यायचं आहे ते म्हणजे 12-11-18 म्हणजेच यारामिला कॉम्प्लेक्स, हे 25 किलोग्रॅम प्रति एकर. याच्यामधून पिकाला नायट्रोजन 12%, फॉस्फरस 11% आणि पोटॅशियम 18% म्हणजे अशा प्रकारचे NPK grade तुम्ही टाकल्यामुळं पिकाला नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम मिळणार आहे. आणि हे जे काही खत आहे हे खत स्लोली रिलीज होतं, त्यामुळे पिकाला जेवढं हवं त्या पद्धतीमध्ये ते अपटेक करतं आणि पिकाची वाढ ही प्रत्येक अवस्थेमध्ये चांगल्या प्रकारे होत असते. त्याच्यानंतर तुम्हाला घ्यायचं आहे ते म्हणजे ICL कंपनीचं पॉलीसल्फेट. शेतकरी मित्रांनो, पॉलीसल्फेटमध्ये जे पोटॅशियम आहे ते असतं, मॅग्नेशियम, कॅल्शियम आणि सल्फर ही सेकंडरी न्यूट्रिएंट सुद्धा असतात. त्याच्यामुळे पिकाची वाढ, विकास, पानांचा आकार यावर सुद्धा चांगल्या प्रकारे काम होतं. याचा वापर तुम्हाला करायचा आहे 25 किलोग्राम प्रति एकर. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, यामध्ये तुम्हाला जे लॉंग टर्म खत आहे ते मिळण्यासाठी याच्यामध्ये तुम्हाला 10-26-26 या खताचा वापर करायचा आहे 100 किलोग्राम प्रति एकर. शेतकरी मित्रांनो, 10-26-26 हे स्लोली रिलीज होणारं खत आहे. जसं जसं पाण्यामध्ये विरघळतं तसं ते पिकाला प्रत्येक वाढीच्या अवस्थेमध्ये मिळत राहणार आहे. आणि याच्यामध्ये सगळ्यात शेवटी तुम्हाला पिकाला पहिल्या वाढीच्या अवस्थेमध्ये लागू होण्यासाठी 24-24-0 हे खत द्यायचं आहे. 24-24-0 हे तुम्हाला 50 किलो प्रति एकर या प्रमाणामध्ये द्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला रोपांची लागवड करण्यापूर्वी ही 4 खते द्यायची आहेत, ज्यांचा टोटल वेट होतं 200 किलोग्राम. शेतकरी मित्रांनो, ही 4 खते देत असताना एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची की ही चारही खतं व्यवस्थितपणे मिक्स केल्यानंतर रासायनिक खतांबरोबर तुम्हाला 300 किलोच्या दरम्यान हे सेंद्रिय खत वापरायचं आहे. ही खते त्या सेंद्रिय खतामध्ये मिक्स करून तुम्हाला शेतामध्ये टाकायची आहे, ज्याचे रिझल्ट तुम्हाला चांगल्या प्रकारे मिळणार आहेत. जर शेतकरी मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही टोटली रासायनिक प्लस सेंद्रिय असं कॉम्बिनेशन करून 500 किलोचा बेसडोस एकरामध्ये टाकला तर तुमच्याही कलिंगड रोपांची वाढ ही अशा प्रकारे झालेली 15-20 दिवसांनी तुम्हाला दिसणार आहे. धन्यवाद.